हा आहे राजगडावरती चढण्याचा एक मार्ग. असे तीन मार्ग वेगवेगळ्या दिशेने राजगडावरती जातात. या ठिकाणी पुरातत्व विभागामार्फत ही माहिती देण्यात आलेली आहे की या राजगडाची उंची एक हजार तीनशे शहात्तर मीटर आहे.
गोरे सर, फक्त आता सगळं आता शांत झाले गोरे सर.
Hello sir.
Hi Kakade sir.
Yes.
चला, या ठिकाणी हे प्रवेश शुल्क वसुली केंद्र आहे. या ठिकाणी प्रवेश शुल्क भरून वरती प्रवेश दिला जातो आणि नाव नोंदणी या ठिकाणी करून घेतली जाते. एकूण किती सदस्य आहेत, त्यापैकी प्रमुखाचं नाव, मोबाईल नंबर आणि सदस्य संख्या अशा प्रकारची माहिती या ठिकाणी नोंदवली जाते आणि त्यानंतर पुढे हा ट्रेक सुरू होतो.
बळीराम सर, बळीराम सर.
येस.
हा, थांबले का सगळे?
हो, नाही दिसतोय ना.
मागचे दिसायला मागचे.
जास्त पण वर नको म्हणलं.
मागे सर, पुढे या थोडं.
सर, तुम्ही इकडे या.
ज्योती मॅडम, पुढे जावा.
सर, या ना तुम्ही.
हो, आलोच.
सर, या तुम्ही एकदा. तुम्ही ह्याच्या चांगलं चालू.
यस, चला.
ह्याच्यात या नसेल.
त्याच्यात का?
झेंडा सांभाळा.
जास्त उंच नको करू तुम्ही.
विशाल सर कुठे आहेत?
ही अशा प्रकारची पायवाट या ठिकाणी राजगडावरती जाण्यासाठी आहे.
आमच्या मॅडमचा पाय टाकला की चमकत होता.
सुमारे चौदाशे मीटर उंचीवरती जाण्यासाठी अशा प्रकारचा हा मार्ग या ठिकाणी आहे आणि या पायवाटेने आता आपण गड सर करणार आहोत.
काय जात होते वरती? घोडे घोडेच होते ना ते आपल्यासोबत.
पुढे काही टीम गेलेले आहेत, त्यांचा आपण जयघोष कानी पडत आहे.
नाही, लक्षात नाही आलं. गाड्या.
आणि नाही का आपले सोबत सोबत.
सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास आपण या ठिकाणी गड चढण्यास सुरुवात केलेली आहे आणि या गर्द झाडीमधून ही सूर्याची किरणे खाली येताना आपण पाहत आहोत.
हॉटस्पॉट काढा फक्त.
हॉटस्पॉट घ्या आधी, माझ्याकडून घ्या आधी.
झालं सुरू, त्यांना सांगू, टाकून द्या ग्रुपला.
एंट्रीचा खाली उतरण्याचा.
सुरुवात झाली.
आता आपण सध्या एकूण अंतराच्या साधारणतः पंचवीस टक्के अंतर आपण चढलेलो आहोत या पायवाटेने. इथून आपल्याला हा असा नजारा या ठिकाणी दिसत आहे. चहूबाजूंनी उंचच उंच अशा प्रकारची ही डोंगर रांग आहे, गर्द अशा प्रकारची झाडी आहे आणि त्यामधून वरती जाण्यासाठी ही पायवाट आपल्याला दिसत आहे. आणि आपल्याला समोर दिसते ते माची आहे आणि या माचीच्या नंतर इकडे पुढे आपल्याला राजगडकडे जाणारा, माथ्यावरती गेल्यानंतर राजगड राजगडकडे जाणारा रस्ता आपल्याला या बाजूला, उजव्या बाजूला या ठिकाणी दिसतो. या पायवाटाच्या दोन्ही बाजूनी गर्द अशा प्रकारची दाट घनदाट झाडी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि वन विभागाने अशा प्रकारे या वनपरिक्षेत्रामध्ये जे पक्षी आणि प्राणी आढळतात त्यांच्या माहितीचे फलक या रस्त्याला विविध ठिकाणी वळणावरती लावलेले आहेत. वेल्हे हे वनपरिक्षेत्रांतर्गत हा राजगड किल्ला आणि हे त्याचा परिसर येतो आहे.
वरती जाण्यासाठी हे अशा प्रकारचे पायवाट असलेला हा रस्ता आहे. घनदाट अशा प्रकारचं जंगल दोन्ही बाजूनी आहे आणि आपण बाजूला जर बघितलं तर ही खोलच खोल अशा प्रकारची घनदाट जंगल असलेली दरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सध्या आपण आज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ट्रेक करत आहोत. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा निसर्गाचं एवढं नटलेलं स्वरूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि हे जर आपण श्रावण महिन्यामध्ये पाहिलं तर मला वाटत नाही की आपल्याला वेगळं स्वर्ग बघण्याची गरज पडेल.
काय झाडाचे नाव सांगाल का? झाडांचे नाव?
परिसराची माहिती
हा, असं आहे का?
हे आहेत सनेज ग्रुपचे Shri Kakade sir,
Sheetal ma'am,
Sheetal ma'am आणि संपूर्ण सनेज फॅमिली. काही मेंबर्स पुढे गेलेले आहेत, काही मेंबर पाठीमागे आहेत. ही अशा प्रकारची ही दगडाची पायवाट या ठिकाणी वरती जाण्यासाठी आहे. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामधला अत्यंत महत्त्वाचा आणि पहिली राजधानी असलेला हा राजगड किल्ला आहे. छत्रपती शिवरायांच्या सर्वच किल्ल्यावरती जो माणूस जातो त्याच्या अंगामध्ये एक वेगळीच शक्ती आणि उत्साह संचारल्याशिवाय राहत नाही. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच हा राजगड होय.
दक्षिणेकडे दरवाजा,
कोणता दरवाजा आहे तो?
दक्षिणेकडे
हम्म.
अशा प्रकारची अरुंद वाट या ठिकाणी आहे. हे लहान लहान रस्ते या रस्त्याला येऊन मिळतात. आणि अशा प्रकारे पक्षी आणि प्राण्यांची माहिती देणारे फलक वन विभागाने रस्त्यावरती लावलेले आहेत.
दिसायला नाही ना.